सभापतींनी दिलेल्या आमदार निकालाच्या विरोधात बीडमध्ये ठाकरे गट आक्रमक झाला आहे. बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुंडण आंदोलन करत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. काल सभापती राहुल नार्वेकर यांनी शिवसेना शिंदे गटाच्या बाजूने निकाल देऊन लोकशाहीची हत्या केली आहे, असा आरोप करत मुंडन आंदोलन करत घोषणाबाजी करण्यात आली. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वरेकर व इतर पदाधिकाऱ्यांनी मुंडन आंदोलन करून सभापतींच्या निर्णयाचा तीव्र निषेध व्यक्त केला.
आवाज कुणाचा? शिवसेनेचा. उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो. करायचं करायचं काय?
लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या राहुल नार्वेकरांचा, लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या राहुल नार्वेकरांचा, भाजप सरकारचा, लोकशाहीचा खून करणाऱ्या ह्या युती सरकारचा. जय भवानी, जय भवानी. आवाज कुणाचा?
उद्धव साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी.
अरे, राहुल नार्वेकर या चोराचं करायचं काय? अरे हा राहुल
मोदी, अमित शहाचं करायचं काय? उद्धव साहब, तुम आगे बढ़ो.
काल जो निकाल दिलेला आहे तो देशाला काळीमा फासणारा निकाल दिलेला आहे. उद्धव साहेबाचे वडील चोरले, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, पण जनतेच्या मनामध्ये जे आहेत उद्धव साहेब, ते कुणी भाजपवाले कधी अमित शहा, मोदी हे कधी चोरू शकत नाहीत. येणाऱ्या 2024 मध्ये त्यांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्रातून त्यांना हद्दपार केल्याशिवाय जनता शांत आता बसणार नाही.
आज कशा स्वरूपाचं तुम्ही आंदोलन केलंय, कसा निषेध व्यक्त केला?
आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी मुंडन आंदोलन ह्या भाजपच्या विरोधात आणि मिंदे गटाच्या विरोधात आम्ही आज सर्व पदाधिकाऱ्यांनी मुंडन आंदोलन केलेले आहे आणि ह्याच्यानंतर सुद्धा आमचे तीव्र आंदोलन.